Hi friends, welcome to my YouTube channel. बघा, आम्ही सर्वजण चाललेलो आहे महाबळेश्वरला फिरण्यासाठी. आणि फिरण्याचं कारण असं की माझा होता बड्डे, त्याच्यासाठी आम्ही ट्रिप प्लॅन केली होती महाबळेश्वरला. हे माझे मामा मामा मामी पण आले होते. मग म्हटलं चला कुठेतरी एन्जॉय करून येऊया, त्याच्यासाठी आम्ही चाललो होतो. तर बघा, हा आमचा छोटा शिवांश कसा बघतो इथून मधून. बघा, फिरायला गेलो, एवढं छान होतं, खूप छान होतं. आणि जातानाच एवढं भारी वाटलं आम्हाला की असं इथला निसर्ग ही इथून असं वाटत होतं की जाऊच नये. आणि बघा, तुम्हाला पण दिसत आहे किती छान आहे. तुम्ही पण गेला असाल किंवा नसाल गेला तर एकदा महाबळेश्वरला नक्की जावा. आणि जातानाच बघतोय तर काय लागले की धबधबे. पावसाळ्यात गेलेलो होतो आणि एवढं छान वाटायचं मस्त. गाडीतून बाहेर तर पडता येतच नव्हतं, एवढं पाऊस चालू असायचा. पण जर उघडला तर आम्ही तेवढंच. आणि ते एवढं पावसाळ्यात धबधबे बघायला भेटले का नाही खूप. आणि वातावरण पण खूप छान होतं इथलं. तसं खरं महाबळेश्वरला जायचं म्हटलं तर कसं पावसाळ्यात खूप सारं खूप बघण्यासारखं असतं आहे, पण पाऊस असल्यामुळे कसं आपल्याला बाहेर नाही पडता येत. आणि इथे बघा किती मोठा धबधबा आहे चालू. आणि आम्हाला इथून तर जाताना असं वाटायचं की आम्ही जंगलातून चाललो की काय, असं इथे काहीच नाही. पुढे पुढे तर असं काहीच अक्षरशः दिसतच नव्हतं, पूर्ण असं धुकंच होतं. त्यामुळे धुक्यातून पाठीमागचा पुढचा रोड पण दिसत नव्हता. ह्या व्हिडिओमध्ये असं ते धुक्याचा व्हिडिओ नाही मी काढला, ह्याच्यातून जरा तरी दिसतंय. नंतर मला आठवलं या व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता. तर बघा किती छान असं आहे, मस्त वाटत आहे. आत्ता आम्ही चाललेलो, आम्ही पॉईंटच बघत होतो. तसंही आम्ही घरून काही बघितलं नव्हतं की कुठल्या पॉईंटला जायचं काय, पण म्हटलं चला तिथं गेल्यावरती सगळे समजेलच आणि जाऊया. आणि जाण्याचं कारण म्हणजे हे काही पहिलीच वेळ नव्हती माझी, ही दुसरी तिसरी ही तिसऱ्यांदा मी चाललेली. ती पहिले अजून एकदा दोन वेळा गेले होती. आणि मग मामा मामी आले ते मग म्हटलं चला जाऊन येऊया, पूर्ण एन्जॉय होईल. आणि बघा हा या पॉईंटपाशी पोहोचलो आम्ही. एवढं छान होतं का नाही इथं बोटिंगही, पण काही बसताच येत नव्हतं, कारण इथे पाऊसच खूप चालू होता आणि एवढी थंडी वाजायची की ते नको वाटत होतं. शिवांश देवांशला पण खूप थंडी वाजायची, त्यामुळे आम्ही काय कशात बसलोच नाही, एन्जॉय जास्त नाही करता आला. इथे बघा मक्याचं कणीस, म्हटलं जाता जाता आलोयच तर काहीतरी खावं, भूक तर खूपच लागली होती. बघा आमचा हा आमचा शिवांश काय त्याला म्हणत होते बघ कॅमेऱ्याकडे, पण तो काय बघायला तयारच नव्हता, कारण त्याला एवढी थंडीच वाजत होती, त्यामुळे बघतच नव्हता काही. आणि हा देवांश.
बघा इथं मकाचं कणीस घेतलं नाही, खातोय आम्ही. बघा खूप छान होतं. असं वाटलं की खूप गेल्या एवढं पैसे गेल्यासारखं खूप छान एन्जॉय झाला. आणि बघा तुम्ही, मी पाठीमागंच म्हटलेले की खूप धुके होते आणि दिसतच नव्हतं. मला वाटलं तो व्हिडिओ घेतलाच नाही मी, पण इथे आहे, घेतला आहे मी तो पण व्हिडिओ. धुक्यातून बघा दिसतच नाही आहे, असं वाटतंय जंगलातून चाललो आहे आणि जंगलच तसं आहे, पण पुढचा समोरचा रोडच दिसत नाही आहे काही. बघा किती धुके आहे, असं काही समजतच नाही आहे समोरचं. तरी मला गाडी चालू असल्यामुळे एवढे कॅमेरा धरता येत नव्हता नीट. बघा आता इथे दुसऱ्या पॉईंटपाशी पोचलो आम्ही. किती बघा सर्वजण खूप एन्जॉय करत होते, कारण वातावरणच एवढं छान होतं. फक्त थंडीच होती जरा, पावसाळ्यात कसं थंडी जास्तच होती, कारण पाऊस पडत होता, आम्ही भिजलेलो होतो. नाही बाहेर पडायचं म्हटलं की वाटायचंच. इथं बघा माकडाचं चाललेलं मस्तपैकी बसणं, खूप माकडं होती. पण आता बघा इथला पॉईंट बघून आतमध्ये चाललो आहे आम्ही. हा तिसऱ्या पॉईंटला आलो आहे. आता पॉईंटचं म्हणचाल की नुसतं पॉईंटला आलो आहे असं सांगते, नावं काय, तर आत्ता खूप दिवसाचा व्हिडिओ आहे, आत्ता तरी मला काही नावं आठवत नाही आहे ते पॉईंटची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच पॉईंटची नावं वगैरे सांगेन तुम्हाला. हा हे प्रतापगडवरती आलो आम्ही. लास्टला आम्ही प्रतापगड ठेवलेला, म्हटलं बघून जायचंच. मी दोनदा आले होते पण प्रतापगड पाहिलाच नव्हता. आज म्हटलं काही जरी झालं तर किती जरी वेळ झाला तरी ते बघूनच जायचं प्रतापगड. त्याच्यासाठी बघा आलोय. बघा खूप पायऱ्या होत्या, मस्त वाटलं इथं आलं की. खूप छान आहे, तुम्ही पण नक्की एकदा जावा, कारण एवढं बघण्यासारखं खूप सुंदर असं आहे, खूप छान. म्हणजे काय आत्ता मी बोलूच शकत नाही, एवढं छान आहे इथे बघण्यासाठी. बघा किती मस्त असं आहे. तुम्ही पण नक्कीच या पावसाळ्यात या, तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा या. पण तसं पावसाळ्यात जास्त गाडीतून बाहेर पडता येत नाही, पण बघा.